आज मी बनवत आहे झटपट बटाट्याची भाजी. त्याच्यासाठी मी चार बटाटे घेतले आणि ती त्याची साल काढून त्याला कट करून एका पाण्यामध्ये भिजत ठेवले. नंतर मी एका भांड्यामध्ये तेल टाकून जिरं आणि मोहरीची फोडणी दिली. नंतर जो कट केलेला कांदा मी त्याच्यात टाकून घेतला आणि जोपर्यंत कांद्याला लालसर कलर येत नाही तोपर्यंत मी तो शिजून घेतला. कांद्याला लालसर कलर आला की मी जे बटाटे कट करून घेतली होती मी त्याच्यात टाकून घेतले. नंतर मी त्याला पुन्हा हलवून घेतलं. नंतर मी थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं. बटाटे मी कच्ची घेतली होती म्हणून मीठ टाकून घेतलं. नंतर मी मसाला टाकला आणि हळद टाकली आणि नंतरला माझ्याकडे चिली फ्लेक्स होतं म्हणून मी चिली फ्लेक्स टाकलं. जर तुमच्याकडे असेल तर टाका, नाही नसेल तरी चालेल. मग ते बटाटे आणि ते मिक्स करून घ्या आणि मंद आचेवर त्याला वाफेवर शिजवून घ्या. मग मी ती वाफेवर शिजवून घेतली आणि मग माझे बटाटे शिजले की नाही म्हणून मी चम्मचने बघत होती, पण माझे बटाटे शिजले होते. अशा प्रकारे मी माझी बटाट्याची भाजी केली आहे. आणि गॅस फास्ट नका करू, कारण की आपण बिगर पाण्याची बनवतो आहे, तेलावरच शिजवतो आहे. अशा प्रकारे मी भाजी तयार केलेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते सोपी आणि झटपट बनणारी तिखट मसाल्याची भाजी. ट्राय करून बघा एकदा. बाय.